महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांचा आज संध्याकाळी आझाद मैदानावर होणार शपथविधी. पंतप्रधान मोदींसह अनेक ज्येष्ठ नेते राहणार उपस्थित. एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात असावं अशी महायुतीच्या सर्व नेत्यांची भावना असून ती मान्य करण्याची फडणवीस यांनी केली विनंती. महायुतीत स्वतःपेक्षा महाराष्ट्राला काय मिळणार याला आमचं प्राधान्य. गेल्या अडीच वर्षात महायुतीनं केलेलं काम सुवर्णाक्षरात लिहिलं जाईल, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महायुतीत कसलेही मतभेद नसून तिन्ही घटक पक्ष एकदिलानं महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करतील, Ajit Pawar यांनी व्यक्त केला विश्वास. संसदेच्या दोन्ही सभागृहात आज महत्त्वाच्या विधेयकांवर चर्चा अपेक्षित. विरोधकांच्या गदारोळामुळे राज्यसभेचं कामकाज दुपारपर्यंत तहकूब. ब्रिस्बन इथं सुरू असलेल्या महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताची ऑस्ट्रेलियासमोर हाराकिरी, एकशे एक धावांचं ठेवलं माफक आव्हान. कनिष्ठ आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानला नमवून भारतानं पटकावलं स्पर्धेचं सलग तिसऱ्यांदा अजिंक्यपद. आणि फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे उद्यापर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाचा इशारा. राज्यात काही जिल्ह्यांना मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट.